स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक 1, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? ऑप्शन दिलेत A Jim Corbett, B Sanjay Gandhi, C Gir आणि डी कान्हा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जिम कॉर्बेट. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? ऑप्शन दिलेत A Chilka, B Sambhar, C Lonar आणि डी दाल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दाल. प्रश्न क्रमांक 3, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत A Kasari, B Kumbhi, C Bhogavati आणि डी तुळशी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भोगावती. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? ऑप्शन दिलेत A Amravati, B Nashik, C Chhatrapati Sambhajinagar आणि डी नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी सांची स्तूप कोणी बनवला आहे? ऑप्शन दिलेत A Gautam Buddha, B Bindusara, C Chandragupta आणि डी सम्राट अशोक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सम्राट अशोक. प्रश्न क्रमांक 6, बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? ऑप्शन दिलेत A Vardhaman Mahavir, B Gautam Buddha, C doctor Babasaheb Ambedkar आणि डी अण्णाभाऊ साठे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गौतम बुद्ध. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला कापसाचे कोठार म्हणतात? ऑप्शन दिलेत A Buldhana, B Yavatmal, C Washim आणि डी नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यवतमाळ या जिल्ह्यास कापसाचे कोठार म्हणतात. प्रश्न क्रमांक 8, अनेर धरण कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन दिलेत A Nandurbar, B Jalgaon, C Nashik आणि डी धुळे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी धुळे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? ऑप्शन दिलेत A Kanchenjunga, B Kalsubai, C Salher आणि डी माउंट एव्हरेस्ट. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कळसुबाई.
प्रश्न क्रमांक 10, प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Kolhapur, B Solapur, C Satara आणि डी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सातारा. प्रश्न क्रमांक 11, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? ऑप्शन दिलेत A Swami Shraddhanand, B Swami Vivekananda, C Swami Dayanand Saraswati आणि डी रामकृष्ण परमहंस. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 12, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? ऑप्शन दिलेत A Mumbai, B Kolkata, C Nagpur आणि डी चेन्नई. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. प्रश्न क्रमांक 13, तानसा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Raigad, B Ratnagiri, C Thane आणि डी सिंधुदुर्ग. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. प्रश्न क्रमांक 14, राजाराम मोहन रॉय यांनी कशाची स्थापना केली? ऑप्शन दिलेत ए ब्राह्मो समाज, बी सामान्य ब्राह्मो समाज, सी सत्यशोधक समाज आणि डी भारतीय ब्राह्मण समाज. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ब्राह्मो समाज. प्रश्न क्रमांक 15, राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना कधी केली? ऑप्शन दिलेत ए 1828, बी 1833, सी 1878 आणि डी 1879. तर योग्य उत्तर आहे याचं ऑप्शन ए 1828 साली. प्रश्न क्रमांक 16, नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहे? ऑप्शन दिलेत ए नेपाळ हिमालय रांगा, बी पंजाब हिमालय रांगा, सी कुमाऊ हिमालय रांगा आणि डी आसाम हिमालय रांगा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कुमाऊ हिमालय रांगा. प्रश्न क्रमांक 17, स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? ऑप्शन दिलेत A vitamin B, option B vitamin C, C vitamin K आणि डी व्हिटॅमिन डी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्हिटॅमिन सी. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? ऑप्शन दिलेत ए वैराट, बी तोरणा, सी महाबळेश्वर आणि डी साल्हेर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी साल्हेर. प्रश्न क्रमांक 19, मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्रास काय म्हणतात? ऑप्शन दिलेत A psychology, B neurology, C zoology आणि डी वरील सर्व. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सायकोलॉजी.
प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? ऑप्शन दिलेत ए मानव, बी हत्ती, सी देवमासा आणि डी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी देवमासा.